महाराष्ट्रातील विदर्भ हा काँग्रेसचा गड मानला जातो. याच विदर्भातील काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेला मतदारसंघ तो म्हणजे वाशिम जिल्ह्यातील risod vidhansabha मतदारसंघ. या मतदारसंघात दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये देशभरात मोदी लाट असतानाही काँग्रेसनं आपली जागा अबाधित ठेवली होती. आता मात्र या गडाला सुरुंग लावण्यासाठी भाजप शिवसेना महायुतीकडून नवीन रणनीती आखण्यात आली आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीकडून काँग्रेसनं विद्यमान आमदार अमित zanak यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. तर महायुतीकडून मात्र यावेळी मोठा डाव खेळण्यात आला असून महायुतीकडून शिवसेनेनं या जागेवर तब्बल पाच वेळा खासदार राहिलेल्या bhavna gawali यांना निवडणूक रिंगणात उतरवलं आहे. यामुळं काँग्रेसचं एक हाती वर्चस्व असणाऱ्या या मतदारसंघाला आता एक वेगळं राजकीय वजन प्राप्त झालं आहे. bhavna gawali यांच्या उमेदवारीतून इथलं राजकीय चित्र बदलण्याच्या तयारीत असताना भाजपचे अनंतराव देशमुख यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळं शिंदे सेनेत पुन्हा एकदा अस्वस्थता पसरली आहे. अशा परिस्थितीत महायुती काँग्रेसचा हा गड भेदण्यात यशस्वी ठरेल का, की काँग्रेस आपला गड सलग तिसऱ्यांदा कायम राखणार? काय म्हणतं रिसोड मतदारसंघातील विधानसभाची हवा, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, वाशिम जिल्ह्यात सहा तालुके असून विधानसभेचे तीन मतदारसंघ आहेत. यात वाशिम, कारंजा आणि रिसोड विधानसभा मतदारसंघ येतात. यातील risod vidhansabha मतदारसंघामध्ये रिसोड आणि मालेगाव या दोन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार नऊमध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर हा नवा मतदारसंघ अस्तित्वात आला. यापूर्वी हा मतदारसंघ मेडशी विधानसभा मतदारसंघ असा म्हणून ओळखला जात होता. या मतदारसंघावर काँग्रेस आणि परिणामी zanak घराण्याची आतापर्यंत एक हाती सत्ता राहिलेली आहे. मतदारसंघाचा इतिहास बघितला तर काहीसा अपवाद वगळता मागील तीन पिढ्यांपासून हा मतदारसंघ zanak कुटुंबाच्या ताब्यात राहिलेला आहे. यंदा मात्र हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्याचा महायुतीचा पुरेपूर प्रयत्न असणार आहे. सर्वप्रथम एकोणीसशे बासष्टमध्ये हा मतदारसंघ वाशिम मतदारसंघ म्हणून अस्तित्वात होता. त्यावेळी विद्यमान आमदार तथा महाविकास आघाडीचे उमेदवार अमित zanak यांचे आजोबा रामराव zanak या मतदारसंघातून निवडून आले होते. यानंतर हा मतदारसंघ पुनर्रचनेत मेडशी विधानसभा झाला. तेव्हा झालेल्या पहिल्याच निवडणुकीत रामराव zanak यांचे सुपुत्र सुभाषराव zanak हे काँग्रेसच्या तिकिटावर उभे राहिले आणि निवडून देखील आले. त्या निवडणुकीत त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला होता. विशेष म्हणजे सुभाषराव zanak हे एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये देखील मेडशी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. यानंतर दोन हजार नऊमध्ये risod vidhansabha मतदारसंघाची निर्मिती होताच त्या मतदारसंघातूनही ते निवडून आले होते. किंबहुना मतदारसंघाचं नाव बदललं तरी आपली ताकद कायम असल्याचं त्यांनी दाखवून दिलं होतं. यानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचं निधन झालं.
त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत रिसोड मतदारसंघातील जनतेनं सुभाष झनक यांचे सुपुत्र अमित झनक यांना आपला प्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवलं. तेव्हापासून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग दोन विधानसभा निवडणुकीत अमित झनक यांनी विजय मिळवला. मागील दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे अमित झनक हे भाजपचे विजयराव जाधव आणि माजी खासदार माजी मंत्री अनंतराव देशमुख हे अपक्ष निवडणूक रिंगणात उतरले होते. या तिरंगी लढतीत देखील अमित झनक यांनी आपला गड कायम राखत एकोणसत्तर हजार आठशे पंच्याहत्तर मतं घेत विजय मिळवला होता. तर त्यावेळी अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. त्या निवडणुकीत अमित झनक यांचं मताधिक्य घटलं आणि त्यांनी केवळ दोन हजार एकशे एक्केचाळीस मतांनी विजय मिळवला. पण यात एक गोष्ट अधोरेखित करण्यासारखी आहे की दुसऱ्या क्रमांकाचे मत घेणारे अनंतराव देशमुख हे अपक्ष असले तरी ते काँग्रेसमध्येच होते. त्यामुळं मत विभाजन झालं ते काँग्रेसचं, पण याचा कुठेच फायदा भाजपला झाला नाही. या निवडणुकीतही काहीशी अशीच परिस्थिती आहे. यावेळी काँग्रेसकडून पुन्हा एकदा अमित झनक विधानसभेच्या आखाड्यात आहेत, तर उमेदवारीसाठी काँग्रेसमधून भाजपात गेलेले अनंतराव देशमुख हे पुन्हा एकदा अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र यावेळी भाजपऐवजी महायुतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेला सुटला आणि शिवसेनेनं वेगळा डाव खेळत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या पाच वेळा खासदार राहिलेल्या bhavna gawali यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. त्यामुळं या मतदारसंघाच्या लढतीवर सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. भावनाताई गवळी यांच्याबद्दल बोलायचं झालं तर एकोणीसशे नव्याण्णवपासून दोन हजार चोवीस अशी सलग पंचवीस वर्ष त्यांनी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचं संसदेत प्रतिनिधित्व केलं आहे. सर्वात तरुण खासदार म्हणून bhavna gawali यांची विशेष ओळख आहे. वयाच्या अवघ्या सव्वीसाव्या वर्षापासून त्या लोकसभेत मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होत्या. सध्या त्यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली आहे. मात्र तरी देखील एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेनं त्यांना विधानसभा निवडणुकीचं तिकीट दिलं आहे. भावनाताई गवळी या यवतमाळ वाशिममधील शिवसेनेचे दिवंगत दिग्गज नेते पुंडलिकराव गवळी यांच्या कन्या आहेत. पुंडलिकराव गवळी यांनी शिवसेनेची जिल्ह्यात चांगलीच बांधणी केली, संघटनेचा विस्तारही केला. याचाच फायदा भावनाताई गवळी यांना झाला. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांचे तिकीट कापण्यात आल्यानं त्या काहीशा नाराज झाल्या होत्या. यानंतर त्यांना विधान परिषदेची आमदारकी देऊन त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न हा eknath shinde यांनी केला. मात्र आता त्यांना risod vidhansabha मतदारसंघातून उमेदवारी दिल्यानं ही निवडणूक चांगलीच रंगतदार ठरणार आहे. असं असलं तरी त्यांचा विजय सोपा नसेल, कारण त्यांच्या विरोधात भाजपात असलेले ज्येष्ठ नेते माजी मंत्री अनंतराव देशमुख यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे. त्यामुळं महायुतीचे मतविभाजन होऊन याचा फायदा काँग्रेसला होईल आणि काँग्रेस आपला गड अबाधित राखेल अशी चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे. माजी खासदार अनंतराव देशमुख हे एकेकाळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून परिचित होते. त्यापूर्वी त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत अपक्ष लढत दिली होती. काँग्रेसचे निष्ठावान म्हणून त्यांची ओळख होती. मात्र सातत्यानं त्यांना काँग्रेसकडून डावलल्यानं अखेर पुत्र व पदाधिकाऱ्यांसह गेल्या वर्षी चौदा मार्च रोजी भारतीय जनता पार्टीत त्यांनी प्रवेश घेतला.
यंदाच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळणार असल्याची देशमुख यांना अपेक्षा होती, परंतु ऐनवेळी शिंदे सेनेच्या माजी खासदार तथा विद्यमान विधान परिषद सदस्य bhavna gawali यांना उमेदवारी मिळाली. महायुतीच्या या भूमिकेवर भाजपचे अनेक कार्यकर्ते नाराज असल्याची चर्चा असल्यामुळं anant deshmukh यांना भाजप छुपा पाठिंबा देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळं काही प्रमाणात शिंदे गट अस्वस्थ असल्याचं चित्र आहे. मात्र भावनाताई गवळी यांचा अनुभव दांडगा असून त्यांचेही गावागावात कार्यकर्ते आहेत. risod vidhansabha मतदारसंघ हा आमदार bhavna gawali यांचं होम ग्राउंड आहे. शिवाय दोन हजार एकोणीसला जरी काँग्रेसला कुठलाही फरक पडला नसला तरी दोन हजार चोवीसला मात्र पडू शकतो, कारण त्यावेळी भाजपकडून उमेदवारी देण्यात आलेला उमेदवार तेवढा सक्षम नव्हता. यंदा मात्र bhavna gawali यांच्या रूपानं इथं तुल्यबळ स्पर्धक महायुतीतर्फे देण्यात आला आहे. त्यामुळं anant deshmukh यांच्या मतांचा फटका हा amit zanak यांनाही बसू शकतो, कारण इतकी वर्ष ते काँग्रेसच्या सहवासात होते. त्यामुळं काँग्रेसचे बरेच मतदार हे anant deshmukh यांच्या पारड्यात मतदान टाकू शकतात. किंबहुना महायुतीत जरी बंडखोरी झाली असली तरी पुन्हा एकदा होणाऱ्या तिरंगी लढतीत कोण बाजी मारेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच या ठिकाणी जातीय समीकरण महत्त्वपूर्ण ठरेल. आता हे जातीय समीकरण व मतविभाजनाचं गणित कुणाच्या पथ्यावर पडणार याकडं राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. आपण याचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी लोकसभा गाजवल्यानंतर नव्या दमानं विधानसभेत उतरलेल्या bhavna gawali यांना जनता साथ देणार का? रिसोडचा नवा आमदार कोण असणार हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.